पाहिजे का? 10 रुपयाला एक. ए, घ्या रे काजू, घ्या रे काजू, ए 10 रुपये. फुकट देणार नाही आला. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आताच उठल्या तर अंग धुवून झालेला, तर गरमागरम चहा पण पिऊन झालेला, तर चाललो दुकानावर. आज शनिवार, शनिवार आहे ना, एकच दुकान लावायचा. आईला थोडा आराम दिलेला, तर एकच दुकान लावता. तर आता बंटीचीच वाट बघायची आहे, लगेच जायला निघता. याला नाही बंटी अजून, म्हणून थांबल्या जरा. हे बघा जुली बघा. काहीच पोचलो दुकानामध्ये, सकाळचं वाजलं 9 वाजलं, तर आता सगळा मावरा लावून झालेला. आज थोडा लेट लावले ना, एकच दुकान चालू आहे. या साईडला लिली आई, तिला आता ए धुरान काही ना हो, सगळा बघला डॉक्टरनी, तर तिला एलर्जी आहे, तो बोलता धुलीची एलर्जी आहे, त्यामुळे तिला त्रास होत असतो. तर बघा मस्त कोलसा आणलेला आहे. तर कोलसा मस्त तो बोलता याला कोलसाला काय करता रे मी याचा धूर करता हो. त्याबरोबर धूप पण आणलेला. तर या एक साईडला धूप लावून घेतलेल्या आहेत, तर मस्त नाश्ता करू, गरमागरम नाश्ता. या साईडला मस्त पापलेटाच्या बुट्यात पापलेट बघा किती मस्त होता, पाऊण किलोचा एक पापलेट होता. या साईडला मस्त वांगा टाकलेला. अजून काय बोलायला खारा वाटतं मला, रसा केलेला मस्त मस्त नाश्ता करून दिला. या साईडला आपला बंटी बरोबर बिरोबर टाकतं सगळा व्यवस्थित. ये लवकर लवकर ये. या मला लय आंबा आवडतात, त्यासाठी मी पुरा अर्धा किलो आंबा मागवलेले आहेत एकट्याला खायासाठी. एकटाच खंड, मी कोणाला देणार नाही. या खायला या. अरे माये माये यांना टाकला की
चांगला टाकले, वेगळा मिठाची पुडी.
हा असं आहे का? या खायला या.
दादा कसा वाटतं आंबा खाऊन?
लय भारी.
लय भारी. गरमी नाही याच मजा ना आपल्याला. पहिले आंब्याच्या झाडावर चढायचो, आंबे तोडायचो.
चला तर राहिले आपले पत्रांची वरती आल्या पाडाचं आता आपल्याला काजू, कारण की काजू आपली अख्खी भरलेली आहे काजूमध्ये. तर अशा प्रकारे आपला पहिला काजू यो बघा आणलेला मिनी बारीकसा डुड्डा. काजू जामच बरं, त्यासाठी डुड्डा बरं आणून दे नाही का. आपला बंटी बघा दिशा गोंड्या बघतो.
हाँ, दिख रहा है वो, मेरा वजन ज्यादा नहीं इसलिए मैं कुछ.
हा वजन जास्त, बाकी ते आईटला पण जाता. पहिले इकडं जाऊन दे बरं, इकडं जाम काजू आहेत. यो बघा हे सकाळल्या यो इकडं बघा बाबा बाबा कौरव पारल्या दिसले का? ये बघा सगळं उचलताव, कारण की आता आता परला असतील पिकल्यान, काल तर काही दिसत नव्हतं तवर. चांगला आहे का पहिले बघून द्या. अरे वा एक नंबर ताजा आहे. यो यो जेला कसं गेले तिथं पोपटला येतं ना आपली इथं पोपटला येतं गेला यो तो चांगला चांगला चांगलं यायचं फक्त, बाकीचं जाऊन द्यायचं बस. ताजा आता वाऱ्यान पडले बघा, रस निघले म्हणजे आताच पडले. या
ते पत्र तुटतील म्हणून
हा असं पत्रा तुटतीन म्हणून कसं काजू होत ते बघा, रस निघले, रस निघले म्हणजे आताच आता असा लाईव्ह पडलेला 5 ते 10 मिनिटात जास्त नाही ना पडून तसं समजा तुम्ही. किती मस्त सुंदर सुंदर असं काजू आहेत. मला आता इकडं दाखवता तर नजारा खालच्या बघा कसं टांगल्यान मस्त दिसतं ते बघा, ते बघा इकडं पण आहेत. हे बघा समोर समोर बघा किती आहेत, की भरले काजूमध्ये. वरती बघा, हे बघा इकडं इकडं पण जाम टांगल्या. तो बघा ते पत्रा बंटी ते साईडला जाऊ मग ना, ते बघ ती वरती बघ किती आहेत. हा मध्ये पाड ना, पाड ना.
हो वरती आहेत पण भीती वाटते, भीती वाटते.
चला आता यांना पहिले पाडून घेता, मग तुम्हाला वापस व्हिडिओ मध्ये दाखवता किती पडलं किती नाही.
मी पण चढलोय झाडावर या साईडला आणि त्या साईडला बघा दादा पण. बाबा बाबा दादा आराम आता, दोघं बी एकसाथ जाऊ.
काही होत नाही, काजू काही तुटत नाही.
हे बघा,
आता इथं बघलेलं रे मी काजू रास.
अरे मी पण बघितलेले. हे बघा कसले काजू आहेत. दादा आरामात हा दादा.
हे तो बघ
ये शिट यार, तुम्ही जराशी जरी चुकी करचाल तर हे असंच होणार आहे तुमच्यासोबत. <laughs>
किसा आहे ना
आई शपथ मुंग्या चावा लागल्या.
मुंगल्यात पाठीमाग तिकडे नाही, तिकडे बघ तिकडे वरती बघ, वरती बघ.
इकडे काय नाही अजून, इथं आलेच नाहीत. हे बघ या साईडला बघ, हे बघ इथे ये दादा, इथं तुझं वजन नाहीये बरोबर.
हा त्याची वरती करतो ना. माझा वजन बरोबर नाही, माझा वजन 5 बोलतो 50 किलो.
<laughs> तेच बोललो,
तू कॅच जा.
कॅश देशील तेव्हा घेईल. ते बघ त्या साईडला पण खूप आहेत, ते बघ. <laughs> आरामात जा दादा, आरामात जा. किती स्ट्रगल करतोय भाई. काजूच काजू, नुसते काजूच काजू. थांबा दादा, आरामात आरामात. भीती वाट पाडला बिचाऱ्याने काजू. आरामात. ते पण पाडायला वाटतं यो.
नाही नाही नाही
आ कडक.
करशील का
ओके मी आवतो.
आता? ठेवशील कुठं?
<laughs> राहू दे, इथं ठेवतो.
खाली ठेव ना. हा आल्लं का परती ना
मग आता जागा तर बघू दे, इथं ठेवू मग. इथे बी ठेवणार नाही
मी ना एकदा हलू कर.
नको थांब.
कशाला कशाला?
अरे दोन तीन अटकले तिकडे, ते पडले. आता वरती बघतो.
आता त्या साईडला काहीच नाही, या साईडला राहिलेत बघ.
थांब ना बाबा, थांब 2 मिनिट.
हे बघ.
पडलो तर काहीच राहणार नाही.
<laughs> वा वा, चांगलेच काजू पाडलेत. हे बघा, इथे पण, इथे पण, या साईडला बघा.
हे असे ठिकाणी होतं तरी हाताने जाणार नाही, त्यामध्ये पडायला लागेल.
बरोबर बोलला. चली आता खाली ये, बस झाला.
थांब ना, हत ना, थांब ना, अखेबात झाला रासत.
टोकावर चढलाय बघा दादा.
तुकडुक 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 तुकडुक, चल मेरे घोडे या.
थांब, डोक्यात पाडशील. नाही मग नको नको. अजून काजूच याला बरोबर नाही आले बघा, अजून कच्चेच दिसतात. पडला रे कुठं?
जाऊ दे.
पडला पडला, एक एक पडला.
एक पडला.
चल दादा, बस झाले. किती काजू दादाने तर काजू हातात घेण्याच्या जास्त पत्रावर जास्त पाडलेत वाटतं.
चला उतर. अरे अशा ठिकाणी होत ना तिथं आपण पोचणार नाही ना रे बाबा.
हे बघा, हे बघा,
की ये
या टोकरीत पण भरपूर आहेत. तर बघा काजू, दादाची मेहनत. दादा आरामात. इथे चार आहे, ते पण भरा, विसरशील.
पुढे.
हे बघ, इथे ठेवलेत.
हा, अरे हो नक्की गेला.
भाई दुकानावर आलो तर डायरेक्ट इथंच चढला, डायरेक्ट पत्रावर. ते काजू जर आता विसरू नको, ते चप्पल पत्रावरच आहे.
ए, तिथं पहिले इसरण थांब. गेलं की
हो, आता या साईडला.
ते बघ, ते बघ, तिथे लटाकली, ते बघ.
हा, पण लटकले ठीक आहे, पण काय तेवढं लांब कोण जाणार आहे?
मी आहो ना, मी काय नाही का त्या इथला रास असतील ना.
आरामात ही पत्रा लोकांची आहेत. कसला आवाज आला रे
कौल कौल मोरला.
दादा? इथं वरती बी दोन आहेत बघ.
अरे कवा संस्ती
एवढा मोठा बसलाय का खिशात?
माझा किस्सा होता सगळा बसन
शी,
वाचलो यावं पडला तर फुटला नाही.
पडला का बघू. या साईडला काजू बघा, दादाने तोडलेत.
एकट्याने पडल्या पाहिजे का 10 रुपयाला एक? घ्या रे काजू, घ्या रे काजू, ए 10 रुपये फुकट देणार नाही आला. पैसे दे.
हे दादा,
चल. हो, पैसे दे 10 रुपये.
हा, देतो देतो, पुन्हा देतो.
दे ना पहिले. पुन्हा देतो ना, आता कॅश दे. चल.
चल दादा ये.
पहिले पैसे, मेहनत लागते, पैसे दे.
चला या पोचलो किचनमध्ये, तर मस्त जेवून जाऊ. जेवायला लागते आज. अरे वा वा वा, हे बघा सगळे गोष्टी कटकतान आंबा काही पण घ्या, त्यानं आंबा टकलेलाच आहे. ये ना बोंबले आहेत, बोंबील, सुकं बोंबील, त्यानं बटाटा टाकले ना आंबा टाकले. या साईडला मस्त सुरमा आणि बागरा आहे, मस्त भात. या साईडला काय हे बघा खारा, वावीची बोटी, या साईडला पाणी. तर मस्त गरमागरम जेवायला, तर पहिले जेवून जाऊ. टाकली ये, चला या पहिली मस्त. आणि या साईडला सोन्या येऊन झोपलेला, ज्याला बाहेर गरम होतं म्हणून इकडे येऊन झोपले. इथं कसं जरा थंडावा आहे म्हणून ना रे सोन्या, फ्रीजची वाफ लागते ना थंडी थंडी कुल कुल. सोन्या, ए सोन्या, काय काय कुठं बी जातो लोलाला हा की पत्रामध्ये ये का बघा काजूमध्ये जो घुसलेला असते, म्हणजे अंगावर बघा हे काजू हे सगळे चिपाकले आहेत. बघला बघला पावरं चिपाकलं बघला. त्याला आता धुवायला लागेल, याला जेवून झेला मग याला धुता. हे नाच नाच करा नसतं ना तो जावाच्या टायमाला येते काजूची येऊन जाऊन घुसते ते पाल्या बिल्या.
चला आता मस्त जेवायला येतले. काहीच नाही मला आवरात जेवायला, तो ऊन आवरा पडतंय तर जेवायला झत नाही म्हणून आवरात झेपलेला, पाणी पिऊन पोट भरते ना.
चला तर जायला निघता. दुपारचं वाजलं 4 वाजले. आज शनिवार म्हणून थोडा लेट चालल्या, तरी मला बंटी दुपारची बोलला की तू चप्पल इसारशील, तरी मी चप्पल इसारलो. चला आता वापस वरती जायला लागेल. कुठं आहे चप्पल? कुठं? इथंच कुठं तरी चप्पल ती तिकडं, ती बघा दिसली. वापस चरायला लवला रे बाबा बाबा. ए ए तार थाप नार थाप पडलो को. अरे थांब, अरे चप्पल राहिली माझी. ठीक आहे बाबा, एक दुसरा.